नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यामध्ये आपण धर्मादाय आयुक्तालय पद भरती दोन हजार पंचवीसच्या निरीक्षक व वरिष्ठ लिपिक या पदाकरता परीक्षाभिमुख अशी संपूर्ण टी सी एस पॅटर्ननुसार तुमच्या अभ्यासक्रमावर आधारित अतिशय महत्त्वाची प्रश्न आपण पाहत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण सामान्य ज्ञानमध्ये जेवढे काही त्यांनी टॉपिक दिलेले आहेत, मग ते इतिहास असो, भूगोल असो, नागरिकशास्त्र असो, राज्यशास्त्र असो, तसेच चालू घडामोडी असो, या सर्व बाबीवर आपण प्रश्न इन्क्लूड केलेले आहेत आणि जे की तुमच्या परीक्षेभिमुख आहेत. मित्रांनो, यामधीलच प्रश्न तुमच्या परीक्षेसाठी येण्याची दाट संभावना आहे, त्यामुळे व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे. काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शक्य असेल तर एक लाईक करायला विसरू नका. बघा, पहिला प्रश्न काय आहे, जेथे इसवी सन पूर्व सहाशे वर्षापूर्वी जगातील पहिले असे लिंचवीचे गणराज्य नांदले ती वैशाली नगरी सध्याच्या डॅश या राज्यात आहे. कोणत्या राज्यामध्ये? की ज्या ठिकाणी इसवी सन पूर्व सहाशे वर्षापूर्वी पहिले असे लिंचवीचे गणराज्य नांदले. बघा, उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा, पंजाब असे पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला द्यायचे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देता येतील तेवढ्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा प्रयत्न करत चला. बघा, या प्रश्नाचं उत्तर काय येईल, तर या प्रश्नाचं उत्तर आहे बघा ऑप्शन नंबर दोन. ही जी वैशाली नगरी आहे ती बिहार या राज्यामध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोठे पाण्याचा उत्कलन बिंदू सर्वाधिक आहे? पाण्याचा उत्कलन बिंदू कोणत्या ठिकाणी सर्वाधिक आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. बघा, पर्यायामध्ये मृत समुद्र दिलेले, सुंदरबन दिलेले, अरबी समुद्र दिलेले, सहारा वाळवंट दिलेले. योग्य उत्तर तुम्हाला काय करायचे द्यायचे. काय असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर? पाण्याचा उत्कलन बिंदू सर्वाधिक आहे कुठे आहे? तर याचं उत्तर आहे बघा ऑप्शन नंबर एक, मृत समुद्र या ठिकाणी काय पाण्याचा सर्वाधिक उत्कलन बिंदू आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कशाची लागवड कोरडवाहू जमिनीत केली असता ते अधिक फायद्याचं व सोयीस्कर ठरतं? कोरडवाहू जमिनीमध्ये कोणत्या पिकाची लागवड केली असता ते अधिक फायद्याचं आणि सोयीस्कर ठरतं असं तुम्हाला विचारलेले. पर्यायामध्ये तुम्हाला पालेभाज्या, कापूस, फळझाडे आणि ऊस असे पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर काय असेल हे तुम्हाला द्यायचे आहे. तर बघा, कोरडवाहू जमिनीमध्ये सर्वाधिक फायद्याचं आणि सोयीस्कर ठरणारं पीक आहे फळझाडे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये पर्याय जो दोन आहे तो सुद्धा आपण त्याचं उत्तर होऊ शकतं. कधी कधी फळझाडे नसेल तर कापूस हे उत्तर त्याचं येतं, कारण काय, कापूस हा कमी पावसावर येणारं कोरडवाहू पीक आहे. तर यामध्ये आपल्याला फळझाडे हा पर्याय दिलेला आहे म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या वायूचे श्वसित व उच्छ्वासित हवेमधील प्रमाण बदलत नाही?
कोणता वायू आहे की ज्याचं आपण शोषण आणि उच्छ्वास करतो त्यावेळेस त्याचं प्रमाण बदलत नाही असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. पर्याय तुम्हाला दिले नायट्रोजन, कार्बन डायऑक्साईड, ऑक्सिजन किंवा यापैकी नाही. काय उत्तर असेल तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर तीन, जो ऑक्सिजन वायू आहे या वायूचे शोषित आणि उच्छ्वासित हवेमधील प्रमाण बदलत नाही. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणती नदी राज्याच्या पठारी प्रदेशातून वाहत नाही असं तुम्हाला विचारलं. पठारी प्रदेशामधून वाहत नाही असा प्रश्न तुमच्यासमोर आहे. पर्याय तुम्हाला दिले कोयना, प्रवरा, सूर्या, पूर्णा. कोणती नदी आहे की राज्याच्या पठारी प्रदेशातून वाहत नाही? योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर तीन, सूर्य ही जी नदी आहे ही काय आहे? पठारी प्रदेशामधून वाहत नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. फुटबॉलचे जादूगर म्हणून ओळख असलेले महान फुटबॉलपटू पेले यांचे ब्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. ते कोणत्या देशाचे होते? पेले कोणत्या देशाचे होते असं तुम्हाला प्रश्न विचारला. आणि याच्यावर असाही प्रश्न येऊ शकतो की पेले हे कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर ते कोण होते? फुटबॉल या खेळाशी संबंधित होते किंवा फुटबॉलचे जादूगर होते. बघा पर्यायामध्ये काय विचारलेले, अर्जेंटिना, रशिया, ब्राझील, अमेरिका. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. कोण्या देशाचे होते? ब्राझील या देशाचे होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक छोटीशी पण महत्त्वाची सूचना देण्याचा प्रयत्न करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे धर्मादाय आयुक्त, वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह आहे. तो बी कसा आहे? विथ आन्सर की. अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणाचे प्रश्न असतील, इंग्रजी व्याकरणाचे प्रश्न असतील, चालू घडामोडी असतील, जी के असतील, अंकगणित असतील, हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर त्यांनी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि पैसे पाठवल्याची स्क्रीनशॉट तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट मिळताच काय होईल, तुम्हाला लगेच दीड हजार प्रश्नाची पी डी एफ पाठवली जाईल. याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये शंभर टक्के होईल. पुढचा प्रश्न बघूया. नॅशनल केमिकल लॅबोरेटरी कोणत्या ठिकाणी? नॅशनल केमिकल लॅबोरेटरी कोणत्या ठिकाणी असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. पर्याय तुम्हाला दिले नागपूर, मुंबई, नवी मुंबई, पुणे. काय उत्तर असेल याचं? नॅशनल केमिकल लॅबोरेटरी कोणत्या ठिकाणी येत असेल? ज्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येते त्या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करत चला. कोणत्या ठिकाणी असेल? पर्याय नंबर चार, पुणे या ठिकाणी नॅशनल केमिकल लॅबोरेटरी आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर चार. पुढचा प्रश्न बघा काय आहे.
व्हिनेगरमध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? व्हिनेगर जे असतं याच्यामध्ये खालीलपैकी कोणतं आम्ल आहे तुम्हाला असा प्रश्न आहे. ॲसिटिक आम्ल, सायट्रिक आम्ल, टार्टारिक आम्ल आणि हायड्रोक्लोरिक आम्ल. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. कोणतं आम्ल असेल व्हिनेगरमध्ये? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर अ, जे ॲसेटिक आम्ल असतं ते काय आहे? व्हिनेगरमध्ये असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पंचगंगा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? पंचगंगा ही जी नदी आहे ही कोणत्या नदीची उपनदी आहे? कृष्णा, वारणा, कोयना, वेन्ना. पंचगंगा ही जी नदी आहे कोणत्या नदीची उपनदी आहे? पर्याय नंबर एक, कृष्णा नदीची उपनदी आहे. पंचगंगा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर कृष्णा नदीची उपनदी आहे. पुढचा प्रश्न बघा. इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलचे मुख्यालय कुठे आहे? इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल याचं मुख्यालय तुम्हाला विचारलेलं आहे. पर्याय तुम्हाला काय दिलेले आहेत बघा. London, Australia, Bharat, Dubai. International cricket काउन्सिलचे मुख्यालय काय असेल? पर्याय नंबर चार, दुबई या ठिकाणी इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलचं काय आहे? मुख्यालय. पुढचा प्रश्न बघा काय आहे. ब्रिटिश सत्तेच्या काळात हिंदुस्थानात पहिले पोस्टाचे तिकीट अठराशे बावन्नमध्ये खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये वितरित केले गेलं होतं? पहिलं पोस्टाचं तिकीट कधी? अठराशे बावन्नमध्ये. कोणाच्या काळामध्ये? ब्रिटिश सत्तेच्या काळामध्ये. कराची, दिल्ली, कोलकाता, चेन्नई. काय उत्तर असेल? तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर एक, कराची या ठिकाणी पहिले पोस्टाचं तिकीट काय केलेलं आहे? वितरित केलं गेलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे. सिमला, डलहौसी, कुलू आणि मनाली या पर्यटकांना आकर्षून येणारी थंड हवेची ठिकाणे कोणत्या राज्यामध्ये आहेत? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलमध्ये सहभागी व्हा. शक्य असेल तर एक लाईक नक्की करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पर्याय तुम्हाला जम्मू आणि काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, अरुणाचल प्रदेश. काय आहे? शिमला, डलहौसी, कुलू आणि मनाली. याच्यावरूनच तुम्हाला कळून गेलं असेल की या प्रश्नाचं उत्तर काय आहे. हे जे ठिकाण आहे तर हे हिमाचल या प्रदेशामध्ये आहे. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. संयुक्त संस्थानाचे किंवा युनायटेड स्टेट्स या नावाचा प्रवर्तक म्हणून आपणास डॅश निर्देश करावा लागतो. संयुक्त संस्थाने किंवा युनायटेड स्टेट याचा प्रवर्तक म्हणून कोणाचा निर्देश करावा लागेल? बघा पर्यायामध्ये काय दिलं तुम्हाला. अब्राहम लिंकन दिले, जॉर्ज वॉशिंग्टन दिले, फ्रँकलिन रुजवेल्ट दिले, त्यानंतर बेंजामिन फ्रँकलिन दिलेले. काय उत्तर असेल याचं? तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न आपण बघूया.
खालीलपैकी कोणते क्षेत्र गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही? कोणचं क्षेत्र आहे, ठिकाण आहे की जे गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं नाही? बघा, नांदेड, पैठण, नाशिक, पंढरपूर. तुम्हाला माहीत असेल पैठण हे जे क्षेत्र आहे हे गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं आहे. नाशिक हे सुद्धा गोदावरी नदीच्या काठा, कारण नाशिकपासून गोदावरी नदीचा उगमच होतो. आणि नांदेड हे शहरसुद्धा काय आहे, गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं आहे. फक्त पंढरपूर आहे की जे गोदावरी नदी काठावर वसलेलं नाही, ते भीमा नदीच्या काठावर वसलेलं आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर काय येईल? पर्याय नंबर चार, पंढरपूर हे जे क्षेत्र आहे गोदावरी नदी काठावर वसलेलं नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या राज्याने डिजिटल तिकीट सिस्टमचा वापर करत टॅप इन टॅप आउट सुविधा सुरू केली? कोणतं राज्य आहे की ज्याने काय केलेलं आहे, डिजिटल तिकीट सिस्टमचा वापर करत टॅप इन टॅप आउट ही सुविधा सुरू केलेली आहे? पर्याय तुम्हाला दिलेले महाराष्ट्र, गुजरात, केरळ, तामिळनाडू. काय उत्तर असेल याचं? या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर काय आहे? नंबर एक, महाराष्ट्र जे राज्य आहे ह्या राज्याने काय केले आहे, डिजिटल तिकीट सिस्टमचा वापर करत टॅप इन टॅप आउट याची सुविधा सुरू केलेली. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या कोणत्या कलमांतर्गत पालिकेला सार्वजनिक आरोग्य सेवांच्या व्यवस्थापनाची जबाबदारी देण्यात आली? मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी याच्या कोणत्या कलमांतर्गत आहे की महापालिकेला सार्वजनिक आरोग्य सेवांच्या व्यवस्थापनाची जबाबदारी देण्यात आलेली आहे? बघा, पर्यायामध्ये तुम्हाला कलम दिलेली, कोणकोणते कलम आहे? कलम त्रेसष्ट, कलम अठ्ठ्याऐंशी, कलम एकशे दोन, कलम एकशे एकाहत्तर. काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर एक, त्रेसष्ट. सार्वजनिक आरोग्य सेवांच्या व्यवस्थापनाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक एक हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक छोटीशी पण महत्त्वाची सूचना देण्याचा प्रयत्न करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे धर्मादाय आयुक्त, वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह आहे. तो बी कसा आहे, विथ आन्सर की. अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणाचे प्रश्न असतील, इंग्रजी व्याकरणाचे प्रश्न असतील, चालू घडामोडी असतील, जी के असतील, अंकगणित असतील, हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर त्यांनी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आहे आणि पैसे पाठवल्याची स्क्रीनशॉट तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट मिळताच काय होईल, तुम्हाला लगेच दीड हजार प्रश्नाची पी डी एफ पाठवली जाईल.
याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये शंभर टक्के होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. हे जे धर्मादाय आयुक्तालय चांगली संधी आहे आणि त्यासाठी लागणारं सर्व मटेरियल आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पुरवणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाचे अपडेट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.